तो पप्पू, त्याच्या हातात एक वृत्तपत्र होतं आणि तो ओरडतच आला, ओ खरात साहेब तुमची एक बातमी आली. तर बातमी आली म्हटल्यानंतर पहिले माझ्या पायाखालचे वाळू सरकली. अहो खरात साहेब, मी पप्पू बोलतोय, मी जेलमधनं बाहेर आलो. तरुण भारत जे सातारचं जे दैनिक आहे तरुण भारत, तर त्या तरुण भारतमध्ये अतिशय छोटीशी बातमी आली होती, आतल्या पानावर आली होती, सहावं सातवं पान असेल. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की मी एकशे दोन दिवस तुरुंगवास भोगून आलेलो आहे आणि अनेक आठवणी आहेत. मी काही आठवणी सांगितलेल्या आहेत. आतापर्यंत मी साधारण पंधरा सोळा भाग माझ्या अटकेपासून ते तुरुंगवासापर्यंतचे पब्लिश केलेले आहेत. आणि आता मी एक भाग पब्लिश करणार आहे, तो म्हणजे मला ज्यावेळी शेवटचा जामीन मंजूर झाला त्यावेळची मी आठवण सांगणार आहे. तो दिवस होता रविवारचा दिवस होता. रविवारी आम्हाला सकाळी म्हणजे दर दररोजच सकाळी सात वाजता, साधारण साडेसहा वाजता राष्ट्रगीत होतं. त्यानंतर सात वाजता बाहेर काढलं जातं, म्हणजे तुम्ही मोकळ्या आवारामध्ये फिरू शकता. त्यानंतर साडेनऊला नाही नऊला आत घेतलं जातं आणि परत साडेनऊला बाहेर काढलं जातं. आणि साधारण दहा साडे अकरा वाजता मला अकरा साडे अकरा वाजता आत घेतलं जातं. म्हणजे याच्यामध्ये सातारा जेलच्या आणि कळंबा जेलच्या वेळांमध्ये थोडा थोडा फरक आहे. म्हणजे अकरा साडे अकरा, नऊ साडेनऊ, नाही कळंबाला तर सात, कळंबा जेलमध्ये तर सातला बाहेर काढलं जातं आणि डायरेक्ट अकरा वाजता आत घेतलं जातं. आणि सातारा जेलमध्ये मध्ये नऊ ते साडेनऊ मध्ये आतमध्ये घेतलं जातं आणि त्याच्यानंतर सा प साडेनऊला आत म्हणजे कोठडीमध्ये किंवा बारागीमध्ये घेतलं जातं आणि त्यानंतर दहा वाजता बाहेर काढून परत साडे अकराला आतमध्ये घेतलं जातं. आणि रविवार जर असेल तर ती वेळ बारा वाजेपर्यंतची असते, म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्हाला बाहेर सोडलं जातं आणि दुपारी एक तासभर पुन्हा बाहेर सोडलं जातं, परंतु संध्याकाळी अजिबात सोडलं जात नाही. म्हणजे दुपारी दोन ते तीन ही एक वेळ बाहेर सोडण्याची असते आणि मग तीन नंतर जे आत घेतलं जातं ते दुसऱ्या दिवशीच सकाळी सात वाजता बाहेर काढलं जातं. एरवी तुम्हाला तीन ते पाच या वेळेत बाहेर काढलं जातं. तर त्या दिवशीचा तो रविवार होता. दहा साडेदहाला दररोज वृत्तपत्र येतात. म्हणजे प्रत्येकाने आपले खिशातील पैसे मोजून ती वृत्तपत्र, जसे आपण घरी वृत्तपत्र लावतो की जे आपल्याला वृत्तपत्र हवं आहे त्याचे आपण महिन्याचे शुल्क भरतो आणि ते वृत्तपत्र आपल्याला दररोज येतात. तसंच इथंही आहे, इथं आपल्याला शुल्क भरावं लागतं. ते जे आपल्याला जे मनी ऑर्डर आलेली असते, आपल्या घरच्यांनी पाठवलेली असते, त्या मनी ऑर्डरमधून सुरुवातीलाच ते वृत्तपत्राचे पैसे कापून घेतले जातात. तसं मी सातारा जेलमध्ये लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स हे दोन वृत्तपत्र लावलेली होती. परंतु अन्य जे कैदी होते तर त्या अन्य कैद्यांनी कुणी पुण्यनगरी लावलं असेल, कोणी लो लोकसत्ता फार कोणी लावतच नव्हते. म्हणजे जसं मगाशी बोललो तसं की लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स मी एकट्यानेच लावलं होतं. अन्य लोकांकडे, अन्य कैद्यांकडे हे वृत्तपत्र नव्हती. जास्तीत जास्त कैद्यांकडे लोकमत, पुढारी आणि पुण्यनगरी हे तीन वृत्तपत्र यायची. पुढारी हे वृत्तपत्र कोल्हापूरच्या जेलमध्ये त्याच्यावर बंदी होती, सातारच्या जेलमध्ये नव्हती. परंतु सातारच्या जेलमध्ये सकाळ आणि सामना हे दोन वृत्तपत्र यायचे नाहीत, त्यांच्यावर बंदी होती. म्हणजे तुम्ही जरी शुल्क भरलं तरी ती दिली जात नव्हती. सामना वृत्तपत्र कळंबा जेलमध्ये मात्र येत होतं. तर तो रविवारचा दिवस होता आणि एक कैदी ज्याला तिथं पप्पू नावाने तो फेमस होता. आता मला त्याचं नाव नंतर कळलं, जेलमधनं बाहेर आल्यानंतर त्याचं नाव अभिजित पवार असं नाव आहे. तर तो जो पप्पू आहे, तर मी माझ्या कोठडीमध्येच बसलेलो होतो. माझ्याबरोबर अजून एक दोन लोक होते. वृत्तपत्र आली होती, मी महाराष्ट्र टाइम्स किंवा लोकसत्ता त्यावेळी उघडून बघत होतो काय काय बातम्या आलेल्या आहेत. त्यावेळी गुजरातला अहमदाबादला विमानाची दुर्घटना घडलेली होती आणि ते पूर्ण विमान क्रॅश होऊन अनेक लोक गतप्राण झालेले होते. तर त्या बातम्या मी बहुधा त्या दिवशी वाचत असावा आणि मला तो पप्पू, त्याच्या हातात एक वृत्तपत्र होतं आणि तो ओरडतच आला, ओ खरात साहेब तुमची एक बातमी आली. तर बातमी आली म्हटल्यानंतर पहिले माझ्या पायाखालचे वाळू सरकली. मी म्हटलं बातमी आली म्हणजे, कारण तिथली जी स्थानिक वृत्तपत्र होती ती कुणीच माझ्याविषयी चांगली बातमी देत नव्हते. सगळे निगेटिव्हच द्यायचे, सामना वगळता. पण सामना काही सातारा जेलमध्ये येतच नव्हता. त्याच्यामुळे माझ्याविषयी काहीतरी चांगली बातमी आली असं शक्यताच नव्हती. आणि तो ओरडत आला ते वृत्तपत्र घेऊन. तर हो खरात, अहो तुमची बातमी आली पेपरला. तर असं तो बोलल्यानंतर मी जसं बोललो माझ्या पायाखालची वाळू सरकली. म्हटलं काहीतरी माझ्यावर आणखी एक खोटी केस पडलेली दिसते. ऑलरेडी चार केसेस झाल्या होत्या, म्हटलं ही पाचवी केस पडलेली दिसते. तर त्यानं मला वृत्तपत्र दाखवायच्या अगोदरच मी त्याला विचारलं की म्हटलं काय बातमी काय आहे? तर म्हणे तुमचा जामीन मंजूर झालाय. तर तुम्हाला सांगतो, जे हे जे कारागृह आहे ना, हे एक वेगळंच विश्व आहे. म्हणजे जग जगावेगळं विश्व आहे. तुम्ही जे दररोज अनुभवता, दररोज जे काही तुम्हाला दैनंदिन अनुभव येत असतात, तुमचं दैनंदिन जीवन असतं, तुम्ही कारागृहात गेल्यानंतर एका वेगळ्या देशामध्ये वेगळ्या खंडावर गेल्यासारखं तिथलं वातावरण असतं, तिथली सिस्टीम वेगळी असते. कुणी कितीही मोठा कैदी असला तरी तिथं त्याने त्या त्रासातला झगडण्याचा कितीही प्रयत्न केला, मी कितीही जरी झगडण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला सांगतो कधी एकदा इथून बाहेर जातोय हे प्रत्येक कैद्याला वाटत असतं. आणि त्याचे कान सतत त्या लाऊडस्पीकरकडे लागलेले असतात. असे कान लाऊडस्पीकरकडे लागलेले असतात. कशासाठी लागलेले असतात? तर त्या लाऊडस्पीकरवर पुकारलं जातं की बाबा जामीन कोणाकोणाला झालेत. साधारण दिवसातून दोन वेळा पुकारले जातात, कधी कधी तीन वेळा सुद्धा पुकारले जातात. तर आपल्याला जामीन झाला आहे किंवा नाही हे ज्यावेळी त्या लाऊडस्पीकरवर पुकारलं जातं त्याच वेळी कळतं. त्याच्यामुळे वृत्तपत्रातून मला ही माहिती कळली की मला जामीन मंजूर झालाय. म्हणजे मी फार नशिबवान होतो की मला वाटतंय शुक्रवारी माझा जामीन मंजूर झाला. शुक्रवारीच तारीख होती. नवीन जज वडूजला आले होते आणि त्यांच्यासमोर तो जामीन सोमवारी येणार होता. काय झालं मला माहीत नव्हतं. म्हणजे एक आठवड्यापासून म्हणजे सोमवारी सुनावणी होणार होती, झाली नाही झाली मला काहीच माहीत नव्हतं. त्यानंतर माझ्या बंधूची मुलाखत झाली होती माझी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे, आणि त्याने मला सांगितलं होतं की सोमवारी सोमवारीच आर्ग्युमेंट झालेले आहेत, आपलंही आर्ग्युमेंट झाले, सरकारी पक्षाचंही आर्ग्युमेंट झालेलं आहे माझ्या जामीन अर्जावर, आणि गुरुवारी किंवा शुक्रवारी मला जे आठवतंय ते शुक्रवारी काहीतरी तारीख ठेवली होती ऑर्डरची, म्हणजे जामीन मंजूर करायचा किंवा नाही. आणि मग ते शुक्रवारी काय झालं हे मला काहीच माहीत नव्हतं. शुक्रवारी मला माहीत नाही काय झालं, शनिवारी माहीत नाही, आणि त्या दिवशी रविवार होता. तर म्हटलं रविवारी सुद्धा, आता रविवार सुट्टीचा दिवस आहे, रविवारचं तर काही कळणारच नाही. परंतु हा जो पप्पू आहे त्याने फार मोठी गोड बातमी मला घेऊन आला. तो वृत्तपत्र ते माझ्याकडे घेऊन आला. मी बघितलं तर तरुण भारत जे सातारचं जे दैनिक आहे तरुण भारत, तर त्या तरुण भारतमध्ये अतिशय छोटीशी बातमी आली होती, आतल्या पानावर आली होती, सहावं सातवं पान असेल, सिंगल कॉलम छोटी बातमी आली होती. परंतु जरी ती छोटी असली तरी त्यातून फार मोठी आनंद आनंद त्या बातमीने दिला होता. आणि मग तो जामीन झालाय असं म्हटल्यानंतर मी त्याला माझ्या म्हणजे त्याचं तोंड गोड केलं. माझ्याकडे राजगिऱ्याचे बरेच लाडू होते आणि आता एकदा जामीन झालाय म्हटलं तर हे सामान ठेवून काय करायचं, बरंच माझ्याकडे साहित्य होतं, किराणा माल बरंच होतं, शेंगदाणे होते, साखर होतं, हे सगळं मी विकत घेतलेलं होतं, फरसाण होतं, गूळ होता, म्हणजे जवळजवळ दोन अडीच हजार रुपयाचं ते साहित्य होतं, जास्तच असेल. तर मग मी ते ते राजगिऱ्याचे जे लाडू होते ते मी त्याला दिले, त्याचं तोंड गोड केलं. अन्य लोकांनाही मी तिथं जे कैदी जे होते, अन्य कैदी, तोपर्यंत म्हणजे त्याच्या त्या ओरडण्यामुळे सगळे कैदी जमा झाले. आणि त्यावेळी नेमकं दहा साडेदहाची वेळ असल्यामुळे सुट्टीच झालेली होती, त्याच्यामुळे सगळे कैदी आले, अभिनंदन केलं माझं, त्यांना सगळ्यांचं तोंड गोड केलं मी. म्हणजे ज्यावेळी जामीन होतो ना तर तो तो जो आनंद आहे तो केवळ ज्याला जामीन झालाय तो एकटा कैदीच तो आनंद साजरा करत नाही, तर त्या आनंदामध्ये अन्य कैदी सुद्धा सहभागी होतात. कारण हे Jail म्हणजे हे नरक आहे आणि तुम्ही नरकातून बाहेर पडताय. म्हणजे आम्ही कैद्यांची अशी भावना असते, भले मला नाही मिळाला पण तुला तरी मिळाला ना जामीन, म्हणजे तुझं त्या आनंदात ते सहभागी होत असतात. आणि परंतु त्यावेळी मला अनेक कैद्यांनी अनेक सल्ले दिले. मला असे बोलले त्यावेळी कैदी की तुम्ही आता तुम्ही म्हणजे जामीन मिळाला ही आनंदाची गोष्ट आहे, परंतु तुम्हाला कदाचित अजून एखादी केस टाकली जाऊ शकते, कदाचित बाहेर म्हणजे जसं कळंब्यामध्ये माझा असा अनुभव आलेला होता, वाईट अनुभव आलेला होता की तीन जामीन माझे कळंब्या कळंबा जे कोल्हापूरचं कळंबा कारागृह आहे तिथले तीन जामीन माझे मंजूर झाले होते. मी बाहेर पडलो होतो आणि चौथ्या जामिनामध्ये मला चौथ्या केसमध्ये खोट्या केसमध्ये मला अरेस्ट करण्यात आलेलं होतं. तर इथंही तसं काहीतरी होईल असं सगळ्याच कैद्यांना वाटत होतं. माझ्याही मनात शंका होती, परंतु मी त्यांना मला एक अंतर्मन सांगत होतं की असं होणार नाही, आणखी चौथी केस खोटी पडणार नाही. याचं कारण असं की जो दुसरा दुसरे जे पाच कोटीचे खंडणीचं जे प्रकरण होतं त्याच्यामध्ये न्यायालयाने पोलिसांचे आणि मंत्री यांची पूर्ण आबरू काढलेली होती. आणि त्याच्यानंतर अजून एक जो जामीन झालेला होता सातारचा एक कोटीच्या खंडणीच्या प्रकरणामध्ये, खोट्या प्रकरणामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा न्यायालयाने प्रचंड मंत्री Jaykumar Gore यांचं नाव घेऊन आणि पोलिसांवर प्रचंड ताशेरे, भयानक ताशेरे ओढलेले होते. आणि जर न्यायालयच कॅबिनेट मंत्र्यांची जर अशी आबरू काढत असेल तर मला अशी खात्री होती की आता काही हे पाचवी केस टाकणार नाहीत, कारण प्रत्येक जामिनामध्ये जर न्यायालय जर अशा पद्धतीने मंत्री आणि पोलिसांचे पोलिसांवर आणि मंत्र्यांवर ताशेरे ओढत असतील तर त्या मंत्र्यांना सुद्धा ह्या अडचणी आहेत. हे असले विषय विरोधी पक्षांच्या हातात गेले, सामाजिक कार्यकर्त्यांच्या हातात गेले, आमच्या पत्रकारां पत्रकारांच्या हातात गेले तर ते याच्यावर हे असला अन्याय सहन करणार नाहीत असं मला अंतर्मन सांगत होतं. त्यामुळे मला वाटलं ते आता थांबतील खोट्या केस टाकायचं, आणि नेमकं तसंच झालं. तर मग हा जो पप्पू आहे, मला खरं तर हा व्हिडिओ मी फक्त त्या पप्पूसाठी बनवलेला आहे. तर पप्पू पप्पूला मी ते राजगिऱ्याचा एक लाडू नाही तर अख्खा तो पुडाच दिला होता, म्हणलं घेऊन जा. तर तुम्ही म्हणाल की याच्यात काय विशेष, पण तुम्हाला सांगतो बांधवांनो, जेलमध्ये एखाद्यानं साधं एक बिस्किट जरी खायला दिलं ना तरी एक कैदी ज्याने दिले त्याचे उपकार मानतो. कारण कारागृहामध्ये जे जेवण असतं कारागृहाचं ते अत्यंत वाईट असतं, जनावरं खाणार नाहीत अशा पद्धतीचं ते जेवण असतं. आणि मग अशा वेळी जर हे आपण विकतचं घेतलेलं साहित्य जर कुणी आपल्याला खायला दिलं, खाद्यपदार्थ खायला दिले तर लोक फार त्याच्याविषयी चांगल्या भावना ठेवतात. आणि मी कारागृहात असताना फार माझं मन उदार ठेवलेलं होतं. मी कळंबा कारागृहात होतो, सातारा कारागृहात होतो, तर मी लोकांना माझ्याकडचं साहित्य मी उधार मनाने खायला द्यायचो. मी जेवायला बसल्यानंतर माझ्याकडचं जे काही साहित्य असेल ते सगळ्यांमध्ये वाटण्याचा प्रयत्न करायचो. जे चांगले कैदी आहेत, गरीब कैदी आहेत, नवीन कैदी आहेत ते, आणि जे गुंड होते ना त्यांना नडायचो. नाही म्हणजे नाही, मी देतच नव्हतो. म्हणजे जे मी कहाणी सांगितली ते धनाजी धनाजी जाधव, कोरेगावचा गुंड धनाजी जाधव आणि शिवतारे त्यांना महाराज म्हणायचे, तो शिरवळचा गुंड, त्यांना मी शेवटपर्यंत माझ्याकडचं मी काहीच द्यायचो नाही आणि ते चिडायचे जाम.
तर शेवटी तर म्हणजे त्यांनी मला फार त्रास द्यायचा प्रयत्न केला होता, मारून टाकण्याची धमकी दिलेली होती वगैरे वगैरे. याच्यावर मी ऑलरेडी बोललेलो आहे, मला वाटतं चौदाव्या पंधराव्या भागात मी बोललेलो आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर मग पप्पू हा त्या कारागृहामध्ये अतिशय प्रसिद्ध असा माणूस होता. तो सुदैवाने माझ्या गावाच्या जवळजवळ, म्हणजे माझं गाव पांढरवाडी आणि पांढरवाडीच्या शेजारीच दिवडी आणि दिवडीमध्ये शेरेवाडी म्हणून गाव आहे. तर त्या शेरेवाडीमधला हा पप्पू राहणारा, त्याचं नाव अभिजित पवार. हे मला कारागृहातून बाहेर आल्यानंतर त्याचं अभिजित पवार हे नाव समजलं. तर मग तर ते पप्पून पप्पू त्या कारागृहात प्रसिद्ध होता. कशामुळे प्रसिद्ध होता? तर त्या कारागृहातील लाऊडस्पीकरवर उद्घोषणा करण्यासाठी त्याला ठेवलेला होता. म्हणजे कारागृहामध्ये कारागृहातली जी कामं आहेत ना ती जास्तीत जास्त कैदीच करतात. तर तो पप्पू ते उद्घोषणा करण्यासाठी असायचा. आणि कोणती उद्घोषणा असेल, म्हणजे एखाद्या कैद्याला बोलवायचं कशासाठी, त्याची मनी ऑर्डर आलेली आहे किंवा काही, तर तो त्या लाऊडस्पीकरवर घोषणा करायचा. ती घोषणेची पद्धत आणि त्याचा तो आवाज टिपिकल आवाज होता, खणखणीत आवाज होता. त्या खास त्याला त्या मान खटावचा किंवा त्या पश्चिम महाराष्ट्रातील भाषेचा जो लहेजा आहे त्या लहेजामध्ये तो पुकारायचा. जामिनावर मुक्त झालेल्या कैद्यांची नावे, एक नंबर अमुक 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 अमुक. तो ज्यावेळी त्याच्या तोंडून शब्द यायचा, जामिनावर मुक्त झालेल्या कैद्यांची नावे, तसं सगळ्या सगळ्या कारा म्हणजे त्या सगळ्या बराकीमधल्या सगळ्या कोठडीमधल्या लोकांचे कान त्या लाऊडस्पीकरकडे लागायचे. आपलं नाव आलंय का याचे लोकांना चिंता, म्हणजे त्यांचं तिकडे कानच लागलेलं असायचं. आणि विशेषतः ज्यांचा आर्ग्युमेंट झालेला आहे, ज्यांचे जामिनावर अर्ज आहेत, त्या लोकांचं तर असायचंच असायचं. म्हणजे आता माझं समजा समोर आर्ग्युमेंट झालेलं आहे तर मला माहीत होतं, माहीत असतं, अंदाज असतो की ह्या दोन तीन दिवसात माझा जामीन होणार आहे. तर त्यामुळे माझ्यासारख्यांचं तिकडे त्या लाऊडस्पीकरकडे कान लागलेले असायचे. आणि मग त्याच्यामुळे पप्पू प्रसिद्ध होता. बाकीचंही काही असेल, म्हणजे बाबा इतरही उद्घोषणा असतील तर तो मॅक्झिमम उद्घोषणा तोच करायचा. परंतु माझं नशीब की मा मला पहिली गोड बातमी ही त्याने व्यक्तिगत म्हणजे लाऊडस्पीकरवरून देण्याऐवजी स्वतः त्याने वृत्तपत्र आणून ती दिली होती. मी त्याच्यामुळं पप्पूची ही जी आठवण आहे, मी पुस्तकही लिहिणार आहे, त्याच्यामध्ये पप्पूविषयी बाकीचंही लिहीन, हे सुद्धा लिहिणार आहे. तो अनेकदा मला म्हणायचा की खरात साहेब तुम्ही सुटल्यानंतर माझ्या घर, माझी आई आहे, आईला भेटा, माझ्या वकिलांना भेटा वगैरे असं, तर माझ्या जामिनासाठीही तुम्ही प्रयत्न करा. तर मी म्हणलं हो, मी नक्की करेन. परंतु त्याचा काही त्याच्या घरच्यांचा मला काही नंबर मिळालेला नव्हता. आणि मी आता गावीच होतो, साता सातारलाच होतो. तर गावी असताना मी त्या देवडीतलेच एक सुनील जाधव नावाचे माझे मित्र आहेत, त्यांच्या टू व्हीलरवर मी फिरत होतो आणि त्यांना बोललो की आपण त्या पप्पूच्या घरी जरा जाऊया. तर ते बोलले तो जेलमध्ये. म्हणलं मला माहिती आहे म्हणूनच म्हटलं जाऊया त्याच्या घरी. तर मग त्याने त्याच्या चुलत भावाला फोन केला पप्पूच्या आणि त्यांना सांगितलं की अहो ते पप्पू पप म्हणजे पप्पू कुठे जेलमध्ये आहे की काय? तर ते बोलले नाही नाही, त्याचा जामीन मंजूर झालाय आणि तो आजच बाहेर येणार आहे. तर मला हे सुद्धा फार आनंदाची बातमी कळली की म्हटलं बरं झालं तो सुटतोय, ही चांगली गोष्ट झाली. तो पप्पू जवळजवळ आठ नऊ महिने त्या कारागृहात राहिला. त्याच्यावर काहीतरी विनयभंगाचा वगैरे गुन्हा दाखल होता. त्याचं म्हणणं की तो काही खरा नव्हता आणि परमेश्वराला माहीत आणि पोल पोलिसांना माहीत असं म्हणू शकत नाही मी, कारण पोलीस खोटारडेच असतात. पोलिसांवर माझा कधीही विश्वास राहणार नाही. एखादा अतिरेकी जर पकडला आणि तो जर मिलिटरीतल्या लोकांनी पकडला किंवा अन्य संरक्षण यंत्रणांनी पकडला तर नक्की त्याच्यावर मी विश्वास ठेवेन. परंतु पोलिसांनी जर एखादी अशी कारवाई केली असेल तर मी दहा वेळा विचार करेन, कारण पोलीस किती खोटारडे असतात, किती खोटारडे वागतात हे मला केवळ माझ्या प्रकरणातून नाही तर जेलमध्ये जे काही मी कैद्यांशी बोलायचो त्याच्यातून माझ्या लक्षात आलेलं आहे की पोलीस फार खोटे वागतात, प्रचंड खोटे वागतात. किंबहुना ते खाकी वर्दीतले अनेक पोलीस जे चांगले आहेत त्यांच्याबद्दल मी हे बोलत नाही, जे वाईट वृत्तीचे पोलीस आहेत ना ते खाकी वर्दीतले गुंडच आहेत, महागुंड आहेत हे. आणि अशा पोलिसांवर खरं तर जसे सचिन वाझे आहे तर असे अनेक गुंड पोलीस आहेत खाकी वर्दीतले. तर ह्यांना ज्यां ह्या अशा पोलिसांनी ज्यांना ज्यांना त्रास दिलाय त्या लोकांनी ह्या अशा पोलिसांना धडे शिकवले पाहिजेत. म्हणून मी अक्षय सोनवणे आणि घनश्याम सोनवणे ह्या दोघा खाकी वर्धातल्या खाकी वर्ध्यातल्या ह्या दोन कायद्याला कायदा धाब्यावर बसवणाऱ्या पोलिसांना मी धडा शिकवणार आहे कायद्याच्या मार्गाने, वाईट मार्गाने नाही, कायद्याच्या मार्गाने. संविधान, मी संविधानाला मानणारा माणूस आहे, लोकशाहीला मानणारा माणूस आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा माणूस आहे, मी महात्मा गांधीजींना मानणारा माणूस आहे. त्यामुळे याच मार्गाने मी त्यांना धडा शिकवणार आहे. तर मग पप्पूकडे येऊया आपण. तर पप्पू आता हे हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काल मला अचानक, मी खरं तर व्हॉट्सअप कॉलवर एका दुसऱ्या व्यक्तीशी बोलत होतो आणि एक माझ्याकडे नंबर सेव्ह नसलेला एक फोन आला. त्याच्यामध्ये अभिजित पवार महिमानगड असा ट्रू कॉलरवर दिसत होता. परंतु मी व्हॉट्सअप कॉलवर असल्यामुळे मी हा कट करायचा फोन अभिजित पवारचा म्हणजे पप्पूचा कट करायचो आणि त्या व्हॉट्सअपवर बोलायचो आणि तो परत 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 फोन करायचा. तर मग माझ्या लक्षात येणार ना, महिमानगड तर आमच्या गावच्या शेजारचं गाव, पण हा अभिजित पवार कोण आहे? कारण मला त्याने काल सांगेपर्यंत मला माहित नव्हतं त्याचं नाव अभिजित पवार आहे. आम्ही जेलमध्ये त्याला पप्पू म्हणूनच ओळखायचो. तर मग नंतर मी परत त्याला फोन केला केला व्हॉट्सअप कॉलवरचं माझं बोलणं झालं तर मी पप्पूला परत फोन केला. मी म्हणलं कोण बोलतोय? तर मला म्हणे अहो खरात साहेब मी पप्पू बोलतोय, मी जेलमधनं बाहेर आलो. अरे वा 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 बोललो, मला फार आनंद झाला. मी म्हणलं मला गेल्या आठवड्यात कळलं होतं की तुम्ही जेलमधनं बाहेर येणार आहात. तर मला बोललं की मी पांढरवाडीला गेलो होतो, तुमचा नंबर मी शोधत होतो, मी पांढरवाडीला गेलो, मी महेश जो आहे पिंटू आहे तुमच्या पांढरवाडीच्या स्टँडवर त्याचं दुकान आहे, त्याच्याकडनं तुमचा नंबर मागितला तर त्याने काही दिला नाही. अरे मी म्हणलं पांढरवाडीत कुणीही माझा नंबर तुला देईल. नाही नाही म्हणे त्याने काही दिला नाही. मग म्हणे मी नितीन घाडगे नावाचा आमचा एक गावाला आहे त्याला फोन केला, त्याने नितीन घाडगेने फोन दिला की नाही ह्याच्याविषयी तो काय बोलला नाही, पण तो बोलला मी नितीन घाडगेंना फोन केला. नंतर म्हणे मी तुमच्या वकिलांचा नंबर घेतला, गोडसे वकिलांचा, गोडसे वकिलांकडून तुमचा नंबर घेतला आणि मग मी तुम्हाला फोन केला. तर त्याचं म्हणणं असं होतं की तुम्ही जेलमधल्या अनेक लोकांवर व्हिडिओ केले, मग तुम्ही माझ्यावर का नाही केला? तर मी म्हणलं मी म्हणलं बहुधा मी बोललोय कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुझ तुझ्याविषयी. तर नाही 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 तुम्ही म्हणे माझा माझ्यावर व्हिडिओ करा एक आणि मला तो स्टेटसला ठेवायचा आहे. मी अनेक मित्रांना बोललो म्हणे माझ्या की मी तुषार खरात आणि आम्ही सोबतच होतो. तर म्हणे त्या लोकांचा विश्वास बसना, ते म्हणतायत की नाही नाही तुम्ही खोटं बोलताय. तर म्हणे मी त्यांना परोपरी परोपरीने सांगायचा प्रयत्न करतोय की मी आणि तुषार खरात जेलमध्ये आम्ही एकत्र होतो. तर तुषार खरातने मला राजगिऱ्याचे लाडू दिले खायला, मी मीच त्यांना बातमी दिली की तुम्हाला जामीन झालेला आहे म्हणून. परंतु म्हणे माझ्या मित्रांचा विश्वासच बसत नाही. तर म्हणे तुम्ही एक व्हिडिओ बनवा, मग ह्या सगळ्या लोकांचा विश्वास बसेल की खरंच आपण दोघं एकत्र होतो. तर मी त्या पप्पूच्या सगळ्या मित्रांना, गावकऱ्यांना, लोकांना सांगतो की खरोखर आम्ही दोघं एकत्र होतो. पप्पूने मला बातमी दाखवली होती. खरं तर तरुण भारतचे जे संपादक आहेत, जे वार्ताहर आहेत, त्यांचे मी आभार मानतो की त्यांनी म्हणजे कुणीही माझ्याविषयी तिथले स्थानिक वृत्तपत्र चांगले बातमी लिहित नसताना तरुण भारतने भले छोटी का होईना पण तेवढी आनंदाची बातमी मला लिहिली आणि त्या त्या बातमीमुळेच मला कळलं की माझा जामीन झालेला आहे. आणि मग तर पप्पूचेही आभार, त्या वृत्तपत्राचेही, तरुण भारतच्या संपादकांचे, त्यांच्या वार्ताहरांचे, त्यांच्या संपादकीय टीमचे आभार. आणि ह्या तरुण भारतचा आदर्श अनेक वृत्तपत्रांनी घ्यावा, कारण पोलीस काहीतरी खोटं सांगतात आणि तुम्ही त्या आधारे बातम्या लिहिता, तर त्याच्याऐवजी चांगल्या बातम्या सुद्धा लिहित जा. मग मी याच्यानंतर जामिनावर सोमवारी म्हणजे रविवारी ही मला बातमी कळली, सोमवारी बाहेर येणं अपेक्षित होतं. सोमवारी दिवसभर लाऊडस्पीकरकडे माझे कान लागलेले होते की त्या लाऊडस्पीकरवरून असा आवाज येईल, जामिनावर सुटलेल्या बंद्यांची नावं, मग खाली तुषार खरात वगैरे जे कोणी असतील ते. तर सोमवारचा साधारण साडे दहा अकराच्या दरम्यान ती उद्घोषणा होती. त्या उद्घोषणेमध्ये उद्घोषणा झाली, परंतु माझं काय नाव आलं नाही. मग संध्याकाळच्या वेळी तरी नाव येईल असं वाटलं होतं, संध्याकाळीही नाव आलं नाही. मग तिथं जे काही कैदी काम करतात प्रशासनामध्ये, तर मी त्यांना विचारलं की अहो माझं काही आलंय का टपालात जामीन अर्ज मंजूर झाल्याचं? ते टपालामध्ये येतात बरं का, बाहेर टपालामध्ये आपलं कोणी नातेवाईक असेल किंवा आपले वकील असतील ते जामीन झाल्यानंतर मग ते आणून टाकतात टपालामध्ये. तर मी त्या एक दोन कैद्यांना विचारलं, बाबा लोकांना म्हणजे आतल्या पोलिसांना बाबा म्हणतात, त्यांनाही मी विचारलं जरा चौकशी करून बघा, म्हणलं माझा आला असणार आहे जामीन, माझा मंजूर झालाय, काल बातमी आली तरुण भारतला, म्हणल्यानंतर टपालात आलंच असणार, आज सोमवार आमच्या घरच्यांनी जामीन मांडला असेल. तर काही सोमवारी संध्याकाळच्या शेवटच्या उद्घोषणेच्या वेळी सुद्धा टपालात माझा काही अर्ज आलेला नव्हता. मनात पाल चुक चुकली की म्हटलं काहीतरी परत पाचवी केस पडली म्हणून जामिनाचं म्हणजे हे हा जो टप जो जामीन अर्ज आहे, मंजुरीची जी प्रक्रिया आहे ते बऱ्याचदा काय होतं की यापूर्वीचा मला अनुभव असा होता की माझ्यावर पुढची केस पडल्यामुळे मग मागचा जामीन अर्ज जामीन मांडायला तो हे करायला मग आमचे लोक वेळ घ्यायची, कारण जर आता अजून एक केस पडली तर ठीक आहे ना, हे लगेच तातडीनेच जामीन करावा असं काही नाही, दोन चार दिवस गेले तरी चालतील. म्हटलं आता तसं काही झालं की काय. तर बांधवानं दुसऱ्या दिवशी सकाळ म्हणजे मंगळवारी मला एका कैद्याने हळूच येऊन सांगितलं की खरात साहेब कोणाला बोलू नका, तुमचा जामीन अर्ज जामीन मंजूर झालेलं जे डॉक्युमेंट्स आहे ते टपालात आलेलं आहे. सकाळी आठ साडेआठची वेळ असेल. तर त्यांनी मला हे गुड न्यूज दिली. गुड न्यूज दिल्यानंतर मी थोडा मला वेळ होता, म्हणजे साधारण उद्घोषणा अकराच्या दरम्यान साडेदहा अकरा बाराच्या दरम्यान होते, तर साडेआठलाच मला ह्याने सांगितलं. सांगितल्यानंतर मी कोठडीमध्ये आलो, माझे कपडे बदलले आणि माझ्या दोन बॅगा भरून जे साहित्य होतं ते म्हणजे त्यात बिस्किट असतील, गूळ असेल, काय कांदा वगैरे अनेक प्रकारचं साहित्य होतं, ते मी सगळ्या कैद्यांना वाटून टाकलं, कोणाला थोडं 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 थोडं. कपडे होते माझ्याकडे, ते माझे कपडे मी कोणाला देऊन टाकले, टॉवेल देऊन टाकला, टी शर्ट देऊन टाकला. आणि आता थोड्या वेळाने बाहेर पडायचं. आणि मग नंतर मग ती उद्घोषणा झाली, ज्याची मला कल्पना होती ही अशी उद्घोषणा होणारच आहे. ती उद्घोषणा झाली, दोनच कैद्यांची नावं घेतली गेली. बाहेर पडताना माझं मी जेलर साहेबांना भेटलो, जवळजवळ अर्धा पाऊण तास मी त्यांच्याशीच बोलत होतो आणि जे काही अनुभव होते चांगले वाईट ते शेअर केले. त्याच्यानंतर म्हणजे ही सगळी जी काही चर्चा आहे ती काही तर सांगण्यासारखी नाही. काय हा महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी जामिनाचं हे मंजूर झालं तिथनं मी बाकीचे जे कैदी आहेत ते धावत आले. मी तसं तुम्हाला हेही सांगितलं की जो धनाजी जाधव जो आहे त्याने मला त्यावेळी जातानाही धमकीच दिली की मी बाहेर येणार आहे, तुझी सुपारी घेतो, आपण बाहेर भेटूच. आदल्या दिवशी सोमवारी तो गायकवाड जो आहे त्याने धमकी दिलेली होती, पण मी दुर्लक्ष केलं की आपण हे लोकांकडे दुर्लक्ष करायचं, ह्यांना काय बोंबलायचे ते बोंबलू द्या, मी काय त्यांच्या तोंडाला लागलो नाही, त्यांना प्रत्युत्तरही दिलं नाही. परंतु जास्तीत जास्त कैदी तिथं मला अभिनंदन करत होते. बाहेर जाताना बोलले, जानुगडे नावाचा माझ्यावर तो जो वर्षभर राहिलेला कैदी होता, तर ते जानुगडे तेही जामिनावर सुटून आलाय बरं का. तर ते जानुगडे मला बोलले की खरात बाहेर पडल्या पडल्या तुम्ही थांबू नका, तुम्ही गाडी पकडा, तुम्हाला कोणी न्यायला आलं असेल तर त्या गाडीने किंवा सरळ एस टीने सरळ तुम्ही मुंबई गाठा. परंतु मी ती सगळी प्रक्रिया झाली, मी सुटताना सुद्धा जे काही बाबा लोक म्हणजे पोलीस, त्यांनी म्हणजे कैद्याची फार तपासणी करतात. माझी केली, परंतु माझी तपासणी करताना माझ्यावर अविश्वास किंवा मी काहीतरी आतून काहीतरी घेऊन चाललो असेल, काहीतरी भानगडी केली असतील, असं त्यांना कुठेही वाटत नव्हतं. सगळेजण चांगलं माझ्याशी बोलत होते. मला बोलले बरं झालं. मी म्हणलं काय चौथं काही पाचवी केस नाही ना काय माझ्यावर पडलेली वगैरे. नाही बोलले अजून तरी काही कोणी आलेलं नाही. म्हणलं बघा, म्हणलं बाहेर उभे असतील जेलच्या बाहेर पोलीस वगैरे मला न्यायला आलेले. तर ते बोलले नाही नाही कुणी उभं नाही, काही टेन्शन नाही, तुम्ही सुखरूपपणे जा आता. माझं जे काय मनी ऑर्डरवर जे काही थोडेफार पैसे होते, पाच सातशे आठशे रुपये होते, ते मला त्यांनी दिले. चेकअप केलं, डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट्सवर सह्या घेतल्या, जामिनावर मी वाचलं ते सगळं. आणि मग तिथून मी बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर माझी बहीण शोभा ती मला न्यायला आलेली होती, म्हणजे तिथं उभी होती न्यायला. तर माझे मेहुणे वगैरे बी आले होते, गाडी घेऊन आले होते. तर मग तिथून मग मी बाहेर पडल्या पडल्या मला बहीण दिसली. मग तिच्याबरोबर, आणि त्यांची त्यांनाही भीती होती की पोलीस इकडे कुठे उभे तर नाही ना, तर त्यामुळे त्यांनी त्या बोळातनं वगैरे, मी त्याला म्हटलं काय घाबरण्याचं कारण नाही, जर मला पकडायला आले असते पोलीस तर इथं गेटवरच ते त्यांनी पकडलं असतं, इथं इतरत्र वगैरे ते पकडणार नाहीत. आणि ज्यावेळी मागच्या वेळी त्यांनी मला पकडलं जेलच्या बाहेर पडल्यानंतर कोल्हापुरातून, त्यावर मी न्यायालयामध्ये तक्रार केलेली होती, त्यावरून मी फार आक्षेप घेतलेले होते. त्याच्यामुळे पोलीस ऑलरेडी अडचणीत आलेले होते की मला त्यांनी कारागृहातून आतून घेण्याऐवजी त्यांनी मला बाहेरून ताब्यात घेतलं. म्हणजे कारागृहातून प्रक्रिया करायची असते पूर्ण, तसं न करता त्यांनी मला बाहेर पडल्यानंतर घेतलं होतं. ते त्यांनी कायद्याचं न्यायालयाचं उल्लंघन केलं होतं, न्यायालयाचा अवमान केलेला होता असं माझं म्हणणं आहे. आणि तसं मी न्यायालयाला लेखी दिलेलं होतं. त्याच्यामुळे यावेळी ते तसं काही करणार नाहीत अशी मला खात्री होती. आणि तसं खरोखरच तसं झालं. काय कोणी मला पकडायला वगैरे आलेलं नव्हतं. मी नंतर मग मेहुणे मला बोलले की आपण घरीच जाऊया. म्हणलं ठीक आहे. म्हणजे मी मुंबईला जायचं माझ्या डोक्यात होतं, त्याचं फार काही चिंता केली नाही. मी मेहुण्याच्या घरी गेलो. कृष्णा काठेवर त्यांचं घर आहे चांगलं, र रहिमतपूर शेजारी ब्रह्मपुरी नावाची वस्ती आहे तिथे. तिथं मी राहिलो. त्याच्यानंतर मग वकिलांकडे गेलो, वडूजमध्ये पोलीस स्टेशनला गेलो आणि मग निवांत मी मुंबईला आलो. तर बांधवांनो, हा असा माझा जो अनुभव आहे तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तुम्हाला हा कसा अनुभव वाटला ते सांगा. तरुण भारतचे मी परत एकदा आभार व्यक्त करतो, पप्पूचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.